संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायत सदस्य मान्य सागर पाटील यांनी स्वखर्चातून वार्ड क्रमांक एक मध्ये दिले बोर मारून. संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील गावामध्ये सध्या पाण्याची भीषण टंचाई जाणवत आहे. सर्वत्र बऱ्यापैकी पाणी टंचाई जाणवत असल्याने या गावामध्ये सुद्धा पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. याची गांभीर्याने दखल घेत येथील सामाजिक कार्यकर्ते व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माननीय सागर पाटील यांनी एक सामाजिक बांधिलकी जपत वार्ड क्रमांक एक येथे चारशे साठ फूट बोर मारून अ, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. जवळजवळ अडीच इंची पाणी या ठिकाणी लागलेले आहे. यावेळी या वार्डातील अनेक पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या अ, महिनाभरापासून या ठिकाणी पाण्याची मोठी टंचाई होती. याबाबत अ, या वार्डातील अनेक सदस्य व पदाधिकाऱ्यांनी माननीय सागर पाटील यांची भेट घेऊन बोर मारून देण्याची विनंती केली होती. याची दखल घेत माननीय सागर पाटील यांनी स्वतः एक सामाजिक बांधिलकी जपत या वार्ड क्रमांक एकमध्ये बोर मारून अ, दिलेले आहे. या ठिकाणी अडीच इंच पाणी लागले आहे. या त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल संख परिसरातून त्यांचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.